यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय आणि त्यानंतर गजाननजी शेळके आणि जयदासजी शेळके यांचा सत्कार या ठिकाणी केला जाईल. गजानन शेळके दादा आणि त्याचबरोबर जयदास शेळके दादा आपणही या ठिकाणी यावं. एक सन्मान आपण करतो. मॅच सुरू झालेली आहे, थोडी दिलगिरी आम्ही प्रेक्षकांची जरूर व्यक्त करतोय. गजाननजी शेळके आणि जयदासजी शेळके यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही करतोय. मनपूर्वक स्वागत शेळके साहेब आपलं. त्यानंतर समीरजी विरले आणि दत्ता शेळके साहेबांचा देखील सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. समीर विरले आणि दत्ता शेळके साहेब आपणही या ठिकाणी यावं. समीर विरले यांनाही या ठिकाणी आपण सन्मानित करावं. समीर आपलं सहर्ष स्वागत. संजय दादा आपण हा सन्मान या ठिकाणी करावा. ऑनगोईंग मॅच सुरू झालेली आहे, प्रेक्षकांची खरंतर नजर या मॅचकडे. दत्ता शेळके साहेबांनाही मी आमंत्रित करेल. दत्ता शेळके साहेब आणि काशीनाथजी शेळके साहेब आपण दोघांनीही या ठिकाणी यावं. काशीनाथजी शेळके आणि दत्ता शेळके साहेब आपण दोघांनीही यावं. आपला देखील सन्मान आम्ही या ठिकाणी करतोय. चला ऑनगोईंग मॅच कडे जिथे जाऊया, जिथे लढाई दमदार होईल. अंजप बी आणि त्यांच्या विरोधात फाईट करेल बॅटिंग करत असताना प्रथमतः कोलिवली हा संघ. ओव्हर टू कॉमबॉक्स मिलन मिनमिने.
पहिल्या बॉलवरती षटकार आलाय, सेकंड बॉलसाठी अक्षय तयार. दुसऱ्या बॉलवरती कार्पेट लेवलला फटका, गॅप सिलेक्शन चांगलं आहे, एक्स्ट्रा कव्हरला यावेळेस फटका पाहायला मिळतोय. चेंडू थांबणार नाहीये, चेंडू सीमारेषा पलीकडे जात असताना दुसरा या षटकातील आपण पाहतो चौकार. बोला. तिसऱ्या बॉलवरती फटका, आणखी दर्जेदार पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती षटकार, तद तदनंतर दोन बॉलवरती सलगचे दोन चौकार आपण पाहतोय. अफलातून बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पेश करत असताना गौरव. नाणेफेकीचा कौल जिंकत प्रथम बॅटिंग स्वीकारली आणि स्वीकारलेल्या निर्णयावरती आपण पाहतोय अफलातून कामगिरी करत असताना कोलिवली टीम.
चौथा बॉल या बले चांगल्या पद्धतीनं फटका पाहायला मिळतोय. सडबाट दिला गेला चेंडूला, एक सिंगल. संयमी पारी मैदानाच्या आतमध्ये पेश करत असताना गौरव आपण पाहू शकाल. एका सिंगलनं धावफलक थोडंसं पुढे सरसावत असताना पाहायला मिळालं. टोटल पंधरा या आकड्यावर
तर या ठिकाणी आपण कॅश प्राईज पाहतोय. ब्रेक फेल कांगारू बैलाचे मालक मधुकरजी सोनावले यांचा बॅनर जो टॉवरवरती लावण्यात आलेले, जर त्यावरती कोणी षटकार मारला तर पाचशे रुपयाचा कॅश प्राईज मधुकरजी सोनावले यांच्याकडून असेल. Over to combox. धन्यवाद सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी जाऊया कॉमबॉक्समध्ये, जिथून आवाज आपण ऐकत आहात मिलनजी मिनविन आणि सोमनाथजी खाडे सरांचा.
रोशनच्या बॅटमधून आलेली सिंगल आपण पाहतोय. सोळा धावा धावफलकावरती भरपूर सारे मान्यवर या स्पर्धेला सदिच्छा भेट देत असताना आपण पाहतो. लास्ट बॉल हलक्या हाताने फटका आपल्याला पाहायला मिळतो. संयमानं मैदानाच्या आतमध्ये खेळ दर्शवत असताना पाहायला मिळतील दोन्ही बॅटर. गौरवच्या बॅटमधून धावा येत आहेत, तदनंतर त्याला रोशन देखील तितकीच चांगली साथ दिली आहे. आपण पाहतो पहिल्या षटकात ती धावफलक टोटल सतरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. पहिल्या षटकात आपण पाहतोय धावफलक टोटल जाऊन पोहोचले सतरा या आकड्यावरती. आजच्या दिवसातील आपण पहिली मॅच पाहिली जाणता राजा पिंपळोली आणि त्यांच्या अगेन्स्ट पाहायला मिळाली फाईट. दामत संघानं खूप चांगल्या पद्धतीनं फाईट दिली या स्पर्धेतील आणि आजच्या सीझनची लाचचा प्रयत्न होता जाणता राजा पिंपळोली टीमचा. शेवटच्या बॉलवरती सामना गमावला. चालू असलेला सामना आपण अनुभवतोय. कोलिवली आणि त्यांच्या अगेन्स्ट खेळत असताना अंजब ब हा संघ पहिल्या ओव्हरमध्ये टोटल अक्षय मिनमिने यांनी खर्च केल्या सतरा धावा. विनंती आहे पाच मिनिटाचा कालावधी एका षटकासाठी असणारे टोटल चार षटकं वीस मिनिटाच्या कालावधीमध्ये आपण उरकले नाहीत तर पाचव्या षटकामध्ये अंपायर डिसिजन, एक खेळाडू आतमध्ये घेऊन आपल्याला क्षेत्ररक्षण सजवावं लागेल. अशी परिस्थिती उभी राहू नये यासाठी आता तुम्ही थोडीशी गेम फास्ट करा.
यावेळेस गौरवचा फटका इथे फसलाय, गोल्डन विकेट मैदानाच्या बाहेर येईल. ज्यानं पहिल्या ओव्हरमध्ये चांगली सुरुवात कोलिवली टीमला करून दिली होती तो गौरव यावेळेस पहिल्या चेंडूवरती माघारी येत असताना पाहायला मिळेल. Come on D J.